नमस्कार, मी पाटलोबा पाटील. आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील तळसंदे या गावी आलेलो आहोत आणि जिथं सीमा बायोटेक नावाची टिश्यू कल्चर लॅब जी आहे ती वेगवेगळ्या अ, केळी, साग, बांबू याचं उत्पादन करते.
नमस्कार, मी विकास पाटील, ॲग्रॉनॉमिस्ट, सीमा बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड, तळसंदे, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. ही आपली सेंट्रल गव्हर्नमेंटची डी बी टी सर्टिफाईड असणारी टिश्यू कल्चर कंपनी आहे. गेली बावीस वर्ष झालं आम्ही टिश्यू कल्चर क्षेत्रामध्ये काम करत आहोत. केळी, साग, बांबू आणि ऑर्नामेंटल रोपांचं आपण उत्पादन करतो. तर यावर्षीच्या हंगामासाठी आपल्याकडं नेहमीप्रमाणे टिश्यू कल्चर बांबूमध्ये बल्कोवा, ब्रँडिसी, ॲस्पर, टुल्डा या जातीची बांबू रोपे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या बांबू रोपांचे जे काय ओरिजिनल मदर कल्चर आहे ते I W S T Bangalore येथून आणलेलं आहे आणि गेले अनेक वर्ष झालं आम्ही एक दर्जेदार बांबूची रोपं पुरवठा करतो. यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ही रोपं उपलब्ध आहेत. अलीकडल्या काळामध्ये बांबू रोपांचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. अगदी पड जमिनीमध्ये सुद्धा, कमी खोलीच्या हलक्या जमिनीमध्ये सुद्धा बांबू अतिशय चांगल्या प्रकारे येतो. बांबू हा कमीत कमी कालामध्ये सगळ्यात जास्त बायोमास निर्माण करण्याची बांबूची क्षमता आणि आजकाल त्याचे वाढलेले इंडस्ट्रियल उपयोग, त्यामुळे बांबू लागवडीकडे लोकांचा कल वाढलेला आहे. शासनाचं धोरणही त्याला अतिशय अनुकूल आहे. त्यामुळं बांबू लागवडीची ही जे काही आम्ही रोपं उपलब्ध केलेली आहेत टिश्यू कल्चर तंत्रज्ञानानं, तर याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. यासाठी काही मार्गदर्शन हवे असेल ते कंपनीमार्फत पुरवलं जाईल. धन्यवाद.